हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला, रेसिपीला सुरुवात करते. तर आज खूप छोटीशी रेसिपी आहे, 1-1.5 मिनिटाची रेसिपी आहे फक्त आणि खूप झटपट होणारी आहे, पण सगळ्यांनाच खावीशी वाटणारी अशी. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला नेमकं काय करायचंय. असं ना करायचं शोनू. ए काय कोण आहे? हाय करा. हाय. फ्लँकीज दे, फ्लँकीज, फ्लँकीज असं द्या. <laughs> तर आज आपण सँडविच बघणार आहोत. सँडविचची रेसिपी आहे, खूप छोटीशी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप अजिबात करायचा नाही आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खरंच खूप जास्त मोलाचं असतं आता. आणि नवीन यूट्यूबरचं कसं असतं, बऱ्याचशा लोकांना माहीत असेल, जे यूट्यूबर आहेत त्यांना माहीत असेल आणि जे यूट्यूबर नाही आहेत, फक्त व्हिडिओज वगैरे बघतात, कदाचित त्यांना ही गोष्ट माहीत पण नसेल की आपलं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी आहे ना 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट लागतो. तर आता आपले 1000 होतीलच लवकरच, कारण की सबस्क्रायबर खूप पटपट वाढतात ते. पण वॉच टाईम म्हणावा असा कंप्लीट होत नाही आहे, कारण की व्हिडिओजला म्हणावे असे व्ह्यूज येत नाही आहेत. तर काहीतरी कदाचित अपलोडिंगच्या वेळेस माझ्याकडनं काहीतरी मिस्टेक होत असेल, ज्यामुळे खूप लोकांपर्यंत माझा व्हिडिओ कदाचित जात नसेल. तर काय माहीत काय असेल, पण माझ्या आत्ता वॉच टाईम काहीतरी 1300 काहीतरी आहे, 1322 तास का असं काहीतरी झालं आहे. तर त्यामुळे वॉच टाईम बराच बाकी आहे अजून आणि सबस्क्रायबर होतीलच आता लवकरच. तुम्ही सगळे खूप छान सपोर्ट करताय, त्यासाठी खरंच thank you so much. Video संपूर्ण बघत जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि घरामध्ये जेवढे मोबाईल असतील सगळ्यांच्या मोबाईलवरनं व्हिडिओ बघत जा, म्हणजे आपला वॉच टाईम लवकरात लवकर कंप्लीट होईल आणि माझं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. हो ना? हां, फ्लँकीज द्या आता परत एकदा सगळ्यांना. तर चला, जास्त वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होतात सँडविच आणि करायला पण अगदी झटपट आहे. तसं म्हटलं करायला जर तुम्ही लागलात तर 5 मिनिटाच्या आत सँडविच हातामध्ये म्हणजे तयार होतं. तर त्यामुळे नक्की करून बघा आणि मुलांना सगळ्यात जास्त आवडतं. आरूला माझ्या स्पेशली खूप आवडतं, त्यामुळे मी आज सँडविच करते. चला. सँडविचची अगदी झटपट रेसिपी सांगणार आहे मी तुम्हाला. ब्रेड घ्यायचा आहे, त्याला केचप लावून घ्यायचं आहे आणि केचप लावायच्या आधी आपल्याला चटणी करायची आहे. त्यासाठी काय करायचं आहे, हिरव्या चटणीसाठी 3 मिरच्या, मूठभर पुदिना आणि मूठभर कोथिंबीर, मीठ आणि लिंबू एवढंच वाटून घ्यायचं आहे. त्यात साखर टाकायची आहे आणि मिक्सरला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे.
चटणी वाटून झाल्याच्यानंतर टेस्ट करायची आहे की साखर, मीठ किंवा तिखट तुम्हाला काही कमी जास्त वाटत असेल तर ॲडजस्ट करायचे. खूप सोपी रेसिपी आहे आणि मेन यात चटणीचे, ज्याच्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, पुदिना मुठभर आणि अर्ध लिंबू, चमचाभर साखर आणि मीठ घातले आपल्या चवीनुसार. तर अशी ही चटणी तयार करून घ्यायची. ब्रेडला आधी केचप लावायचे, त्यानंतर ही चटणी लावायची. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही करायचे. त्यानंतर मी टोमॅटोचे स्लाईस ठेवले, ते काकडी ठेवली आहे. तुम्हाला आवडत असेल तर बटाटासुद्धा घाला आणि बीटसुद्धा घाला जर आवडत असेल तर, पण माझी मुलं खूप नखरे करतात खाताना, त्यामुळे मग आरूमुळे मी बीट वगैरे नाही घातले. आणि खूप जास्त छान होतं आणि आरूच्या पोटामध्ये जास्त हे जावं काकडी टोमॅटो, त्यामुळे मी थोडं जास्त घातलं आहे यावरती. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही घालू शकता आणि खूप छान आणि अप्रतिम होतात खरंच हे सँडविच, त्यामुळे नक्की करून बघा. आता ह्याला मधनं मी कट देणार आहे, तुम्ही ह्याचे 2 किंवा 4 भागसुद्धा करू शकता. तर कशी वाटली माझी रेसिपी हे नक्की मला कमेंट करून सांगा. याला जास्त वेळ लागतच नाही, 5 मिनटंसुद्धा खूप झाले खरं तर, कारण की मिक्सरला वाटायला 2-3 मिनटं आणि बनवायला 1 मिनटं खूप झाला. तर रेसिपी कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि एकदम मस्त दिसते. आज सकाळी केले होते पण आता एडिट करते संध्याकाळी, तरी असं वाटतंय परत खावं की काय. खरंच खूप अप्रतिम होतात, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं आहे. अरे कसं झालं होतं बाळा सँडविच?
चांगलं झालं होतं.
चांगलं झालं होतं आणि खरंच खूप छान होतं, नक्की करून बघा. मुलांना स्पेशली खूप आवडतं आणि यांना तर विचारायलाच नाही. संध्याकाळी हे आल्यावरती यांच्यासाठी मग परत करून देणार. हां, काय देणार? आजूचं काहीतरी वेगळंच. आजूचं चाललंय दे ना फोन दे ना. अरे खरं आवडलं ना?
हा
मग फ्रेंड्सला काय सांगशील तुझ्या?
लाईक लाईक आणि सबस्क्राईब करा.
हां, लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि अद्वैत एवढा फोन ओढतोय ना बघा, म्हणजे व्हिडिओ काढणं पण तुम्हाला वाटत असेल काही एवढं नाही का मोठं, त्यात अशी छोटी मुलं असली ना घरामध्ये की खूप स्ट्रगल करावं लागतं व्हिडिओ काढण्यासाठी. हे बघा, दे ना दे ना. आणि पण आम्हाला मजा येते व्हिडिओ काढायला पण. आणि अद्वैत आम्हाला असा त्रास देतो तरी आम्हाला आवडतं. हो, आणि खूप अद्वैतचे मूड वगैरे सांभाळून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. काय देऊ, काय देऊ, दे ना दे ना, कसं चाललंय त्याचं. तर ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहील, तोपर्यंत बाय. असेच व्हिडिओ पाहत जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय करा, बाय. अरे बाय कर, अद्वैतचा मूड गेला.